सगळ्यांना शुभेच्छा, Happy thoughts. आमची Tejgyan Foundation ही एक आध्यात्मिक संस्था आहे. हे विश्व कल्याणासाठी कार्य करते आणि हा आमचा तेजज्ञान ग्रंथरथ आहे. हा शहरातल्या विविध भागेमध्ये फिरत असतो. यातनं आम्हाला हेच एक सांगायचं आहे की विश्वामध्ये विश्वशांती येण्यासाठी विद्यार्थ्यांनी आजच्या पिढीनं ही पुस्तकं वाचावीत. जे आजकालचं युग आहे ते मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवतं, तर मोबाईलमध्ये कमी वेळ घालून यांनी आपल्या स्वतःवरती कार्य करण्यासाठी इथले पुस्तकं घ्यावीत. इथे वेगवेगळ्या विषयांवरती पुस्तकं आहे. विचार नियम हे आमचं एक पुस्तक आहे, त्याचे 1 करोड कॉपी सेल झालेल्या आहेत. आणि <clears throat> स्वास्थ्य प्राप्तीसाठी विचार नियम आहे, समय नियोजन आहे, जे आजच्या पिढीला जे गरजेची पुस्तकं आहेत ते आपण इथे सगळे ठेवलेले आहे. निर्णय आणि जबाबदारी आहे, यशस्वी <clears throat> यशस्वी जीवनाचा यशस्वी <clears throat> सवयी बदलण्याचे यशस्वी मार्ग हा एक आहे पुस्तक. आणि संपूर्ण लक्ष हे एक पुस्तक आहे. या पुस्तकांच्या माध्यमातून आपण आपलं जीवन पूर्ण चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो. आणि Tejgyan Foundation ही आमची आध्यात्मिक संस्था आहे, त्याचे फाउंडर तेजगुरू सरशी आहेत. त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे आणि त्यांचे वेगवेगळ्या विषयांवरती शिबिर होत असतात. आमचं सनस किरकिटवाडीपासून आतमध्ये सनसनगरमध्ये मनन आश्रम आहे. मनन आश्रममध्ये महासमणी शिबिर होतात, मुलांसाठीचे शिबिर होत असतात. मिनी महासमणी शिबिर किड्स 13 ते 17 वर्षाच्या वयोगटातल्या मुलांसाठी शिबिर होतात. तर सर्वजण त्याचा लाभ घेऊ शकता. आणि आजच्या पिढीसाठी म्हणजे जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बियॉन्ड अल्टिमेट शिबिर हे वेगवेगळ्या पद्धतीचे शिबिर होतात. स्वास्थ्य प्राप्तीसाठी सुद्धा संपूर्ण शिबिर, संपूर्ण स्वास्थ्य शिबिर होत असतात. आणि आमचे यूट्यूब चॅनल पण आहे, त्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, स्वास्थ्यासाठीचे आहेत, सेल्फ डेव्हलपमेंटचे आहेत. त्या माध्यमातून सर्वजण लाभ घेऊ शकतात. आमचा हा ग्रंथरथ आहे, वेगवेगळ्या भागामध्ये जात असतो आणि समाज कल्याणासाठीच कार्य करण्याचं आमचं हे नियोजन आहे. धन्यवाद.